New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
अडुसष्ट वर्षीय महिलेची बायपास न करता ट्रान्सकॅथेटर व्हॉल्व्ह रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया यशस्वी. सलग उच्च रक्तदाब, अनियंत्रित मधुमेह आणि चालतानाही धाप लागत असलेल्या सुशीला कांबळे या अडुसष्ट वर्षीय रुग्ण महिलेवर बायपास शस्त्रक्रियेचा पर्याय न स्वीकारता महाधमनीचे यशस्वी प्रत्यारोपण करून जीवनदान देण्याची किमया सी पी आर हॉस्पिटलच्या सेवाभावी डॉक्टरांच्या पथकाने साधली आहे. प्रख्यात कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर अक्षय बाफना आणि डॉक्टर हार्दिक मोरे यांच्या नेतृत्वाखालील वैद्यकीय चमूने या शस्त्रक्रियेच्या माध्यमातून सी पी आर हॉस्पिटल गोरगरिबांचा आधारवड असल्याचे पुन्हा एकदा सप्रमाण सिद्ध केले. इचलकरंजी येथील या वृद्ध महिलेला कमी वजन, अनियंत्रित रक्तदाब आणि अनियंत्रित मधुमेहामुळे चालताना धाप लागत होती. त्यांची शारीरिक तपासणी केली असता अत्यंत गंभीर अशा कॅल्सिफाईड एओर्टिक स्टेनोसिस या आजाराचे निदान झाले. अनियंत्रित मधुमेहामुळे त्यांच्यावर ओपन हार्ट सर्जरी करणे धोक्याचे होते. डॉक्टर अक्षय बाफना, डॉक्टर हार्दिक मोरे आणि वैद्यकीय पथकाने ही जोखीम न घेता ट्रान्सकॅथेटर एओर्टिक व्हॉल्व्ह रिप्लेसमेंट पद्धतीचा समयसूचक वापर करून हृदयामधील महाधमनीचे यशस्वी प्रत्यारोपण करून या रुग्ण महिलेचा जीव वाचवण्याची किमया साधली आहे. या यशस्वी शल्यक्रियेनंतर ही रुग्ण महिला कोणाचाही आधार न घेता चालू लागली आहे. दोनच दिवसात या रुग्ण महिलेचा डिस्चार्ज देण्यात आला. यासाठी सी पी आर रुग्णालय सी व्ही टी सी विभागाचे वैद्यकीय पथकाचे चीफ एनेस्थेटिस्ट डॉक्टर राऊत, वैद्यकीय अधीक्षक doctor Shishir Mirgunde, doctor Bhupendra Patil, doctor Sphurti Jadhav, doctor B C Shrinivas, रुग्णसेविका मधुरा जावडकर, कैथ लॅब पथकाचे देवेंद्र शिंदे, प्रिया माने, सुनीता होनावर, अमृता रोहम, श्रीकांत पाटील यांनी परिश्रम घेतले. कोल्हापूरसाठी शहर प्रतिनिधी जावेद मुजावर यांच्यासह नवाब शेख, विशेष प्रतिनिधी, महाराष्ट्र राज्य.